नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, महाराष्ट्रासाठी खुशखबर. 31 ऑगस्ट रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे आझाद मैदानावर गेल्या 3 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा बांधवांनी पाठिंबा दिला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आणखी तीव्र करण्याची घोषणा केली. त्यांनी उद्या 1 सप्टेंबरपासून पाणी पिणं देखील बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक गणपती मंदिरांच्या संवर्धन आणि जीर्णोद्धारासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे, रायगड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 6 प्रमुख मंदिरांसाठी तब्बल 51 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पहिल्या टप्प्यातील कामांची निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट मंदिरांच्या ऐतिहासिक वास्तूला कोणताही धक्का न लावता त्यांचे जतन करणे, भाविकांसाठी सोयीसुविधा वाढवणे आणि परिसराचे सौंदर्य वाढवणे हे आहे. पुढील बातमी बघा. ऑगस्टच्या अखेरीस राज्यात पावसाचा जोर कमी झाल्यासारखा वाटत होता. मात्र सप्टेंबरची सुरुवातच मोठ्या पावसाच्या इशाऱ्याने झाली आहे. हवामान खात्याने राज्यातील 17 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. अनेक भागात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागांतील नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा या भागांमध्ये देखील पावसासोबत विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात मात्र हवामान खात्याने सध्या कोणताही इशारा दिलेला नाही.